नरेंद्र मोदींच्या शपथविधीला उद्योजकांसह कलाकारांनीही हजेरी लावली. मुकेश अंबानी यांच्या परिवारासह शाहरुख खान, कंगना राणावत उपस्थित होते.
वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रचलित चेहरे आपल्याला या शपथविधी सोहळ्याच्या निमित्तानं पाहायला मिळाले. अयोध्येतील महंत असो, सिनेसृष्टीतली कलाकार असो किंवा उद्योग क्षेत्रातील काही प्रचलित मान्यवर असो,
महत्वाची व्यक्तिमत्व असो,
हेही या शपथविधी सोहळ्याला आपल्याला दिसले.
बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खान याच्यासोबतच अंबानी कुटुंबीय आपल्याला बघायला मिळत आहेत. मुकेश अंबानी आणि कुटुंबीय, उद्योगपती मुकेश अंबानी आणि कुटुंबीय नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीला उपस्थित होते. रिलायन्स समूहाचे चेअरमन मुकेश अंबानी आणि त्यांचा परिवार, सोबतच सिनेसृष्टीतील किंग खान शाहरुख खान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीला उपस्थित होते. श्रेयस.
त्यानंतर रा-, आपल्याला रजनीकांत सुद्धा, अभिनेता रजनीकांत या सोहळ्यामध्ये दिसले. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या सोहळ्याला उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं.